नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी भानुमती वेलिनगिरी, तामिळनाडू, गोबीचेट्टीपालयम येथे राहते. खूप वर्षापासून आमचा परिवार भगवत धर्मात आहे. आम्ही श्री भगवानांचे मुक्तिमोक्षा यज्ञ क्लासेस व हवनात भाग घेत असल्यामुळे आमच्या चैतन्यात विकास झाला आहे. अर्थात अचेतन अवस्थेतून जागरूक अवस्थेत परिवर्तन झाले आहे. 2024चे श्री अम्मा भगवानांचे दीक्षादर्शन माझ्यासाठी आयुष्य बदलून टाकणारे होते. प्रथमच मी मनाकडे साक्षीभावाने बघू शकले व त्यात असलेल्या क्रोध, मत्सर, द्वेष, न्यूनगंड वगैरे नकारात्मक भावना जागरूकतेने बघू शकले. बघणे घडले आणि या गोष्टींच्या जागरूकतेमुळे नकारात्मक भावना विरघळून गेल्या. आधी मला कोणी जर क्लेश दिले तर लगेच माझ्या मनात सुडाची भावना उत्पन्न होऊन त्याला परत करायचा मी प्रयत्न करत होते. पण आता माझ्या वागणुकीत झालेला बदल मला दिसत आहे. आता मला क्लेश होत नाहीत. पुढे वाहून नेणे क्षणिक आहे आणि संघर्ष, तुलना, अपराध किंवा चार्ज नसलेल्या स्थितीतून मी कार्य करू शकत आहे. आंतरिक संवाद थांबला आहे. गरज असेल तेव्हाच तो येतो आणि मी करुणा, आनंद व प्रेमाची स्थिती अनुभव करू शकते. प्रक्रियांमध्ये एकत्वाचा अनुभव हा श्री परमज्योती भगवती भगवानांचा महान आशीर्वाद आहे. प्रार्थनेची शक्ती हा अजून एक आशीर्वाद आहे, ज्याने माझ्याभोवती असलेल्या लोकांसाठी झालेले चमत्कार बघण्यास मदत केली. आता आयुष्यभर धर्मात सेवा करत राहणे ही माझी एकच मनपूर्वक इच्छा आहे. आता जगण्याचा हा अद्भुत अनुभव दिल्याबद्दल श्री परमज्योती भगवती भगवानांना हार्दिक कृतज्ञता.